नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे, टीम Agrishastra चा को फाउंडर तसेच ट्रेनर आणि कन्सल्टंट. शेतकरी मित्र हो, आज आपण भाईपूर या गावामध्ये श्री रमेशराव राऊत यांच्या शेतावर आहे, जिथे आपण व्हर्मी कंपोस्ट प्रोडक्शनचं सेटअप लावलेलं आहे. आपण पाहू शकता इथे इथे साधारणतः सहा मेट्रिक टनचं व्हर्मी कंपोस्ट प्रोडक्शनचा आपण युनिट लावला आहे, ज्याच्यामध्ये आपण अ, खास करून हे जे व्हर्मी कंपोस्ट आहे त्याची इथे निर्मिती करणार आहे. व्हर्मी कंपोस्टच्या युनिटवर आपण इथे पुन्हा बॅक्टेरियल इनॉक्युलेशनचा वापर करून इथे जेही जीवाणू खत म्हणजे गांडूळ खतावर आधारित जेही जीवाणू खत आहे ते आपण इथल्याच बागेमध्ये त्याचा वापर सुद्धा करणार आहे. मित्र हो, आपण साधारणतः चाळीस दिवसा पहिले या सेटअपला सुरुवात केली होती आणि हा असा सुंदर असा सेटअप आपण इथे या बगीच्यामध्ये लावला होता, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता की इथे अ, सहा एच डी पी पॉलीबॅग आपण सेटअप केलेले आहे, ज्याच्यामध्ये आपण साधारणतः एक टन ते सव्वा टनाचं शेणखत इथे वापरलेलं आहे. प्रत्येक बेडमध्ये आपण प्युअर आणि प्युअर शेणखतच वापरलं आहे. याच्यामध्ये आपण कुठलाच काळी कचरा किंवा पालापाचोळा वापरला नाही आहे. तर या शेणखताच्या आधारावर आपण जे गांडूळ खताची निर्मिती करत आहोत, तर आज साधारणतः तीस ते पस्तीस दिवसानंतर आपण पाहू शकता की याच्यामध्ये एक सुंदर असं फाईन क्वालिटीचं वर्मी कंपोस्ट आपल्याला तयार झालेलं दिसते. मित्र हो, पहा, हा विषय असा आहे की जगातलं सर्वात कुठलं चांगलं खत जर असेल ना तर ते गांडूळ खत आहे. गांडूळ खत सगळ्यात चांगलं मी का बरं म्हणतोय, कारण याच्यामध्ये नैसर्गिक कंटेंट जसे की नैसर्गिक हार्मोन्स, नैसर्गिक ट्रेस एलिमेंट, पूर्ण मायक्रोन्यूट्रिएंट हे सर्व नैसर्गिकरित्या याच्यामध्ये उपलब्ध होतात. तसंच मित्र हो पहा, जो याच्यामध्ये आपण वर्म वापरतो तो आहे अशायाना फेटिडा, ही त्याची व्हरायटी आहे जी खूप चांगल्या प्र-, प्रमाणात व्हर्मी कंपोस्टचं प्रोडक्शन करते. आणि सदर शेणखत जे आपण इथे वापरलेलं आहे ते पण एक चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळे या पद्धतीचा व्हर्मी कंपोस्ट आज आपल्याला इथे प्राप्त झालेलं दिसते. मित्र हो, इथे जे आपण बेड वापरले आहे हे I S O क्वालिटीचे H D P E polybag वापरलेले आहे, ज्याचा डायमेन्शन आहे बारा फूट लांब, चार फूट रुंद आणि दोन फूट उंच या पद्धतीचा आपण इथे बेड वापरलेला आहे. त्याचप्रमाणे याला उन्हापासून संरक्षण करण्यासाठी एक आपण सेवन्टी फाईव्ह पर्सेंटची ग्रीन शेडनेट वापरलेली आहे आणि हे असं एक स्ट्रक्चर इथे बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये पहा आपण, अ, बघू शकता की प्रत्येक बेडच्या मध्ये आपण फिरण्यासाठी जागा ठेवली आहे, जेणेकरून, अ, आपला शेतकरी त्याच्यामधले वर्म काढू शकते, त्याच्यामधलं खत काढू शकते, त्याच्यावर पाणी, अ, मारू शकते आणि त्याची पूर्ण काळजी घेऊ शकते. या पद्धतीने हा एक सेटअप इथे आहे. मित्र हो पहा, प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या फळबागेमध्ये जर आपण, अ, सस्टेनेबल फार्मिंग मॉडेल जर उभं केलं, ज्याच्यामध्ये शाश्वत शेतीच्या या एका उपक्रमाच्या, अ, मदतीने जेव्हा आपण